बा आपण मोटर चालू केली आता, तर पाणी येईन. चला किरकुडे म्हणत असते, आ गए मेरे मौत का तमाशा देखने. चला हे आपला वाफा बी आता वडून झालेला आहे. आता बघा गोम कशी निघली भेगीत, पाण्यातून वर आली बघा. हिलाच बगळे खातीत होते बघा हिला. हे बा तुम्हाला दाखवतो, खडीने तोंडात घेऊन चाललाय कापूस. बा कशी पळती, बा खाली गेली इकडे. हे बाय एवढंच झालंय आपलं आता. कडीला यायचंच की गेली लाईट. आता वाजलेत 12. गाईज मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. आपण जो इथं कापूस उपटिला होता ते आपल्याला आता रान वलायचं आहे. बाया कापूस जाळलेला आहे. आता आपल्याला हे कांदे लावायसाठी हे रान वलायचं आहे. म्हणजे वावर आहे उकरून निबार झालेलं आहे, वाळून गेलेलं आहे. वा इकडून दंड केलाय. आता वरून ह्या वावरातून पाणी खाली जायचं आहे. बा पाणी आपलं पार इथून वरून यायचं. इथं हुसास ओके शेवग्यापाशी, तिथून पाणी असं यायचं खाली, इथून असं जाऊन हे वावरात यायचं आपल्या. हे गेलेलं आहे सगळं रान वाळून, त्याच्यामुळं आपल्याला भिजायचं आहे. भिजिलं का मग आपल्याला डबल मोगडा पाळे करून सारे टाकून इथं लावायचे आहेत आपल्याला कांदे. ह्यो राहिलेला कापूस फेव जाळून द्यायचा इथं, असं वर बांधाव काढलेला आहे ते रान वालायसाठी. आपण आता चाललो मोटर चालू करायला. बा आपण मोटर चालू केली आता, तर पाणी येईन. चला चला पाणी आलेलं आहे आता. बाई आता इथून मोर तिथवर जायचं आहे, मग खाली पप्पा आणि मी आता हे रान भिजायचं आहे. त्याला नाही टाकलेले कापूस, लय कापूस ऊस झालता म्हणून दंड. आता ते त्याला करावं लागणार हाताने असं वडीत वडीत नीट पाणी न्यावं लागणार आहे दोन दोन यांनी. बा तुम्हाला सांगतो, हे बघा याला नाही दंड कापसात टाकलेले, कापूस भिजीला बी नाही म्हणून आता हे दोघाला धरावं लागणार आहे पाणी, एकट्याला काय. बा कशा पान कोंबड्या उडत येतात वर, कशा चालल्यात पान कोंबड्या बघा.
बा इथंच गोल गोल उडत येतं. बा आपल्या वावराच खालून नदी आहे, तिथे आहे, तिथं बसायला. बघा आता पाणी तिथं आलेलं आहे. आपण सगळं हे दंड वडिलेलं आहे आणि इथून पाणी खाली जाणार आहे. बा सगळं वातावरण गाडाळलेलं आहे. पाऊस आल्यासारखं होतं पण सगळं ढग ढग आलेले इथं. पाणी आलं आता शिक वावरात. का होईन भिजून हे वावर. लाईटीचा टाइम चेंज झाला आता. आधी 10 ते 6 होती, आता सकाळचे 6 ते 12चे दुपारपर्यंत. तर वावरात आलं पाणी, आता भिजायचं सगळं वावर. वावरात पाणी नाही आलं की लगेच बगळे आले. तर भेगात पाणी गेलं की लगेच किरकोडे खायला. बाई धरच पाणी आलंय, कसं उडवत उडून खाल्लं त्यांनी किरकुडे. आम्ही मग तुम्हाला हेच सांगितलं असं बा, पलीकडून इकून एक कणा आणि तिकून एक कणा, हे बा असं वडीत वडीत नेऊन तसं कडीला पाणी न्यायचं आहे. आता हे बा हे एक कणा इथं आणि आता हे बा इथे एक कणा करायची, डबल होके असे दोन लाईन संगच भिजून जायचं घेऊन पाणी. इथून वर जर आपलं एवढं भिजून झालं का डबल आपल्याला हो की बा इथून फुलून असं दंड करायचं, इथून पाणी येतं, मग इथून खाली ही वावर भिजतं आणि हे बा इथून वर आता त्यावरून दंडाने भिजायचं. इथं चढे, इथून पाणी खाली जात नाही एवढं. बा इथूनच भिजायची, बा इथूनच दंड केलेलं आहे असं कनाळ दोन्ही कोण. बा आता बगळे किती कुरकुडे खायला जमा झाले तर बा तुम्हाला दाखवतो मी. बा बगळे कशी कुरकुडे खाते तर बा बघा कसं खाते तक तक भांडणं बी खेळते तर किरकुडे म्हणत असते, आ गए मेरे मौत का तमाशा देखने. तुला हे आपला वाफा बी आता वडून झालेला आहे आता. चला हे आता एका भिजून झालेले वाफे, आता आपण हे वाफा तयार केलेला आहे, केलेल्याला फोडायची. या बॉक्सात गोम गेलेली आता कशी बाहेर येईल. पाणी गेलं आता त्या बॉक्सात, बघत कुठून येते गोम बाहेर.
ओके ओके बघा आली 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 की बघा निघली बाहेर, कशी पळती बघा, याच्यात जाऊन लपली पाल्यात. बघा गोम कशी निघली भेगीत, पाण्यातून वर आली बघा. आणि हिलाच बगळे खातीत होते बघा, हिला किरकुडे बाहेर निघत आहेत बा. कसं भेगीत पाणी चाललंय, तिथून किरकुडे नाही तर कशा गोमी बाहेर येते त्या. कसं भेगीत पाणी चाललंय खाली, कशी कशी बसली एका जागेवर. ओके बा किरकुडे, हे बा किरकुडे कसं वर पावत आहे तरंगून, की यालाच बगळे खायला येते. चला आपली आता ही वाफा भिजून झालेला आहे, आता आता फोडायची ह्या वाफ्यात. चला आपण आता ह्या वाफ्यात फोडलेलं आहे. आता ह्यो भिजन, मग शेव, मग तेव, मग डबल तिथून फोडा का तिथून खाली भिजायची. पण तर 12 वाजले का लाईट बी जाईन. आता वाजले 10. हे बा आपलं आता इकडचं सगळं भिजत झालं, फक्त एवढंच राहिलं आता. आता आपल्याला की बा इथं बार द्यायचं म्हणजे पाणी असं येऊन बा इथून येईन आणि इथून खालचं भिजन. बाय वाफा तयार केलेला आहे वडून, इथून वर झालेलं आहे भिजून, तर इथून खाली राहिलं भिजायचं. बा आता मी बारा फोडलेलं आहे बा, आपलं पाणी आता आलं इथून बा, इथून बा इकडं भिजायचं. की बा तुम्हाला दाखवतो खडीने तोंडात घेऊन चाललाय कापूस. बा कशी पळती बा, खाली गेली इकडं. बा तो गेली तिकडं. हे बाय एवढंच झालंय आपलं आता. कडीला यायचंच की गेली लाईट. आता वाजलेत 12. हे बा आता पाणी बी बंद झालं, मग थोडं खंडवण्याचं पाणी येतंय. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.